खूप मी भावनावश झालेलो आहे आणि अशा वेळी काय बोलावं हे कळत नाही. एक मिनिट.
चालू द्या सर, बंद नका करू.
ये. या. तेव्हा खरं म्हणजे बोलण्यासाठी माझ्याकडं फारसे शब्द नाहीत, कारण मी लातूरला एका कार्यक्रमाला निमंत्रित होतो. उद्या कार्यक्रम आहे आणि तिथली पत्रिका इथल्या मंडळींना पाहायला मिळाली आणि मग मला सांगितलं की तुम्ही नांदेड व्हायला. मला हे खूप छान वाटलं. याचं कारण असं की मी येतो अधूनमधून, पण एका वेळी 10, 20, 25, 50 इतक्याच माणसाला भेटतो. सगळ्यांना एकत्रित भेटण्याचा असा हा योग तुम्हा सगळ्यांनी आणला. याचं कुणीही आयोजक नाही, सगळेजणच आयोजक, असं ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे आणि म्हणून मी भरून आलो. एका गोष्टीचं मला या ठिकाणी आपल्यासमोर सांगणं गरजेचं आहे, ते असं की माझ्या दृष्टीने हा कार्यक्रम काय आहे हेही मला सांगणं गरजेचं आहे. आम्ही शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून काम करत असताना जो कोणी संवेदनशील असेल तो स्वतःला प्रश्न विचारत असतो की माझी निश्चित भूमिका काय आहे आणि ती मी पार पाडतोय का. काम करत असताना हे प्रश्न पडतात संवेदनशील मनाला आणि मग जिथं जिथं कमी पडतो आपल्याला वाटतं तिथं तिथं आपण ती उणीव भरून काढावी असं वाटतं आणि माणूस काम करत जातो. तोपर्यंत नाही म्हटलं तरी स्वतःच्या केसमध्ये स्वतः जज असतो आणि त्यामुळं थोडासा झुकतं माप स्वतःला देतच असतो.
सेवानिवृत्त झाल्यानंतर काही दिवसांनी हे मन थोडंसं निवळलेलं असतं, शांत झालेलं असतं आणि मग तटस्थपणे विचार करत असताना पहिला प्रश्न पुन्हा येतो तोच की मी काय केलं. कारण मी काय केलं, मी काय करायला पाहिजे होतं आणि काय केलं, आपलं स्वतःचं ऑडिट सुरू होतं. आणि हे ऑडिट सुरू होत असताना आम्ही पेपर तपासत असताना फार चिकित्सक पद्धतीने मुलांचे पेपर तपासतो आणि कमी मार्क देतो, कारण आमचं समाधान होतच नाही. अशा पद्धतीनं हे सगळं करत असताना सेवानिवृत्तीनंतर स्वतःकडे तटस्थपणे पाहत असताना मन सतावत असतं की हे हे केलं, यापेक्षा हे हे राहिलं आणि हे हे करायला पाहिजे होतं. रात्र थोडी असते आणि सोंग फार असतात आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी राहिलेल्या असतात आणि त्यामुळं कधी काटावर पास होतो तर 1-2 मार्कांनी रेजर थिन मार्जिननी नापास होतो आणि नापास झाल्याचं दुःख मित्र फार भारी असतं, फार भारी असतं. आपलं जीवन वाया गेलं आणि दुसरं जीवन तर आपल्या हातात नाही. ही जी रुखरुख असते ह्या रुखरुखीच्या प्रसंगी एक बहिस्थ परीक्षक म्हणून तुम्ही येता आणि बहिस्थ परीक्षक या नात्याने तुम्ही आमच्यातले दोष, आमच्यातल्या उणीवा बाजूला ठेवता आणि गुणाला गुण देता आणि तिथं तुम्ही गुण देऊन आम्हाला पास करता. त्यानंतर आपण पास झाल्याचा जो आनंद असतो तो फार वेगळा असतो. तो आज मला तुम्ही पास केलेला जाणवतो. माझ्या गुणदानामध्ये मी काठावर पास झालो असेल किंवा नापास झालो असेल, पण तुम्ही या प्रसंगी अशा पद्धतीनं माझ्यावरती प्रेम करून, माझ्यावर विश्वास दाखवून मला एक पुढील जगण्यासाठी एक ऊर्जा दिलेली आहे. ही ऊर्जा फार दुर्मिळ आहे. यापैकी प्रत्येक जण, माझी एक भूमिका होती की शिक्षक या नात्याने आपण आपल्यासोबत येणारे जे कोणी असतील खेड्यातून, ग्रामीण भागातून, झोपडीतून, ते सक्षम झाले पाहिजेत. आणि आज मला हे सगळं पाहताना, कारण यामध्ये खूप माझे विद्यार्थी आहेत आणि आता निरनिराळ्या मोठमोठ्या पदावर काम करतायत, याच्यापेक्षा काय समाधान असतं, कारण केलेल्या कामाची पगार आम्ही घेतलेली असते. हा जो अधिकचा बोनस पुढचं आयुष्य आनंदाने जगण्यासाठी तो मी आज की तोच उत्साह तसाच. याचं कारण असं, मी सेवानिवृत्त होऊन आता 10 वर्ष होत आली, परंतु अत्यंत आनंदाने मी माझं जीवन जगतो आहे. माझ्या आयुष्यामध्ये फार मोठी माणसं आली, चांगली माणसं आली, त्या काळामध्ये अगदी नावच घेतली तर बाबासाहेब परांजपे हे माझे खरं म्हणजे पालकच होते. त्यांनी जर मला त्यावेळी वेळी यावेळी कामं दिली नसती तर मी तेव्हाच त्या 72च्या दुष्काळात नामशेष झालो असतो. अशी अनेकांची नावं. आणि खऱ्या अर्थानं मी घडलो ते आंबेजोगाईच्या कॉलेजमध्ये घडलो, कारण अत्यंत व्हायब्रंट अशा प्रकारचं वातावरण होतं, माणुसकीचं वातावरण होतं, गरिबांना मदत करण्याचं वातावरण होतं आणि चळवळीचं वातावरण होतं. तिथं घडलो आणि ते घडल्यानंतर या ठिकाणी काम केलं आणि मला खऱ्या अर्थानं जी ओळख झाली, कारण मी तसा बेदखल माणूस, खेड्यातून आलेलो, कोरडवाहू शेतकऱ्याचा मुलगा, परंतु इथं आलो, रमलो आणि नांदेड एज्युकेशन सोसायटीने ओळख दिली. एक गोष्टीचा मला उल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे, ते असं की नांदेड एज्युकेशन सोसायटी ही गर्दीत हरवून जाणारी एज्युकेशन सोसायटी नाही. 26 जून 1950 स्वामीजींचं भाषण आपण जर वाचलं तर त्यातलं एक फार महत्वाचं वाक्य असं आहे की जे काम करतायत प्रत्यक्ष फील्डवर ते मालक झाले पाहिजे, ते चालक झाले पाहिजे, हे त्यांचं वाक्य होतं. आणि ते वाक्य आजही त्या संस्थेमध्ये राबवलं जातं. शिक्षकांना संस्थेचं सभासद करून घेतलं जातं, त्यांचा आवाज ऐकला जातो. आणि हीही गोष्ट खरी आहे की शिक्षकांनीही त्या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे. काही कठीण प्रसंग आले त्यावेळी शिक्षकांनी आपला आवाज उठवलेला आहे. सोय पाहिलेली नाही. खरं म्हणजे फार भीती असते मॅनेजमेंटच्या विरोधात कसं जायचं, कसं बोलायचं, का बोलायचं, नोकरीचं काय होईल. परंतु त्या संस्थेत तसं नाही झालेलं. अनेक वेळा मॅनेजमेंटला चार शब्द सुनावणं, सांगणं हे शक्य होत होतं. आणखी एका गोष्टीचा मी उल्लेख करेन, नांदेड एज्युकेशन सोसायटी गर्दीत हरवून जात नाही. एक तर प्राध्यापक हा नोकरही आहे आणि चालकही आहे, आणि त्यामुळे प्राचार्यावर दुहेरी दबाव असतो की तो संस्थेचा सभासद आहे आणि दुसरीकडे आपला सहकारी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी एक गोष्टीचा मुद्दाम मी उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो, तो असा की नांदेड एज्युकेशन सोसायटीमध्ये साहेब आणि नोकर हे नातं नाही. माझ्या 14 वर्षाच्या अनुभवात मी सांगतो, काब्दे सर किंवा मॅनेजमेंटचा कोणताही सदस्य फोन केल्याशिवाय येत नव्हते. आल्यानंतर ते कधीही प्राचार्याच्या खुर्चीवर बसत नव्हते आणि त्यामुळं मग मी पैशाची अडचण होती, परंतु उधारीवर एक सोफा आणला आणि माझ्या केबिनमध्ये ठेवला. याचं कारण असं की संस्थेचे अध्यक्ष आल्यानंतर आपण खुर्चीवर बसायचं आणि त्यांनी समोर बसायचं हे उचित नाही, म्हणून मग सोफा आणला एक उधारीवर आणि त्या सोफ्यावर ते आल्यानंतर आम्ही एकत्रित बसत होतो. दखल द्यायची नाही, तुम्ही काम करताय, तुम्हाला पूर्ण फ्रीडम. चुका केल्या तुमच्या तुम्ही निस्तारा, तुम्ही नाही निस्तारा तर आम्ही शिक्षा करू, कारण मेंबर्स विचारणारे आहेत. प्रत्येक दुकानदार, प्रत्येक नागरिक नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या पीपल्स कॉलेजचा हा विद्यार्थी आहे आणि प्रत्येकाचं लक्ष असतं आणि त्यामुळं इथं काय चाललंय ते समाजाला एका कॅमेरासमोर ही संस्था काम करते. अशा प्रसंगी जर प्राचार्य म्हणाले की नाही हे संस्थेचं काम आहे, काही झालं नाही तर संस्थेने केलं नाही, मी काय करू, ही संस्था कधीही प्राचार्यावर आपलं वर्चस्व गाजवत नाही, हुकूम सोडत नाही. प्राचार्य काम करत असेल त्याच्या पाठीमागं पूर्णपणे उभी राहते. यामुळे ह्या संस्थेचं वेगळेपण आहे, हे जपला. त्यामुळं याला फार मोठं मन लागतं. अनेक वेळेला आदरणीय मंडळींना मी आज सदाशिव पाटलांची आठवण यासाठी करतो की एका कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये पाटील साहेबांनी भूमिका घेतली, त्यांच्या दृष्टीने ती बरोबर होती, परंतु मला त्या ठिकाणी म्हणावं लागलं की पाटील साहेब तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, सॉरी, पण ही भूमिका नाही योग्य, मला नाही मान्य. हे म्हणण्याचं स्वातंत्र्य, धाडस त्या ठिकाणी होतं, म्हणून काही काम करता आलं, खूप करता आलं. खरं म्हणजे कामामुळे संस्था मोठी झाली का संस्था मोठी झाली म्हणून काम, असं ते एकावर एक एकावर एक एकावर एक थरावर थर चढत गेले. त्यामुळं तो काळ माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. तुम्हाला म्हणजे खरं म्हणजे फार वेळ नाही, परंतु काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की वसतिगृहामध्ये आणि त्या कॅम्पसमध्ये गुंडगिरी सुरू झाली होती आणि मी एकदा डोईफोडे काकांना म्हणालो की काका हे असं असं आहे, आणि मग काकांनी आम्ही ठाणलं. जंगल होतं आणि जंगलात पत्ते खेळायला येणारे मंडळी त्या ठिकाणी मुलांना त्रास देत होते. तेव्हा डोईफोडे काका आणि मी रात्री 8 वाजता त्या परिसरात फिरायला गेलो.
गुंडांशी आमची चकमक झाली. त्यानंतर त्या दिवशी आम्ही फार काही करू शकलो नाही. नंतर आम्ही जाऊन SP ना भेटलो. गाडी जात नव्हती, परंतु SP चिखल तुडवत आले. त्यांनी सांगितलं की रस्ते केले पाहिजेत. रस्त्याचं काम त्या दिवशी हाती घेतलं. हा जो भाग आहे, त्यानंतर काका गेल्यानंतर, डोईफोडे काका गेल्यानंतर त्यांचा स्मृतिदिन, पहिला स्मृतिदिन आम्ही वसतिगृहात साजरा केला. खूप आठवणी, खूप काही आहे, पण मला एवढाच उल्लेख करायचा आहे की नांदेड एज्युकेशन सोसायटीमध्ये संस्था प्राचार्याला जोपर्यंत तो चांगलं काम करतोय तोपर्यंत कासरा ओढत नाही, तोपर्यंत कासरा ओढत नाही. काम चुका केला तर तेही अत्यंत सौम्यपणे सांगतात. एकदा मी आजारी होतो आणि पुण्याच्या दवाखान्यात छोटंसं ऑपरेशन झालं होतं आणि मला इथून फोन आला की प्रॉब्लेम झाला या. माझ्या मुलाचं घर होतं, घरी गेलो नाही, बेडवर न उठलो आणि तसाच STनं बसून झोपता येत नव्हतं, आलो, बेल्ट बांधलेला होता. गंमतही असते. तर मी डॉक्टर साहेबांना म्हणलं की सर असंच झालं, मला वाकता येत नाही. अहो इंगोले सर, तुम्ही कुणाजवळ कधी वाकलात का म्हणे. म्हणजे ही जी रेकग्निशन आहे ही एका अर्थानं पावती आहे, दुसऱ्या अर्थानं तुमच्या जबाबदारीचं ओझंही आहे. ही त्या संस्थेची परंपरा आहे आणि त्यामुळेच त्या संस्थेत शिकून बाहेर गेलेला विद्यार्थी कधीही संस्थेला विसरत नाही. या ठिकाणी डॉक्टर BS Waghmare आहेत, जवाहरलाल विद्यापीठामध्ये ते प्रोफेसर झाले, आमच्या कॉलेजमध्ये ते नोकरीला होते. आणि आमच्या गप्पा जेव्हा निघतात तेव्हा ते कसे आले, काय काय झालं, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होत होती. आणि ती चर्चा करत असताना आम्ही ह्याच गोष्टी करत होतो की नांदेड एज्युकेशन सोसायटी ही इतरांच्यापेक्षा वेगळी कशी आहे, हे वेगळेपण त्या संस्थेनं जपलं. म्हणून काय झालं की हे तकलादू झालं नाही.
Happy birthday to you. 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 Happy birthday to you.